असताना विरोधकांनी पुन्हा एकदा या राज्यातले उद्योग हे परराज्यामध्ये गेले अशा पद्धतीचा पूर्वीपासून चालत आलेला एक फेक नरेटिव्ह पोचवण्याचा प्रयत्न करत होते. त्याला सरकारनं छेद देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुराव्यानिशी महाराष्ट्र राज्य हे परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे, महाराष्ट्र राज्य स्टार्टअपमध्ये एक नंबरला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे डावोसला गेलो होतो त्या डावोसच्या एमओयूची परिस्थिती मी त्या ठिकाणी सांगितली. अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे हे देखील पुराव्यानिशी सिद्ध केलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर ज्यावेळी मी पहिल्यांदा डावोसला गेलो होतो तेव्हा एक लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू कसे झाले, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळी सात लाख कोटीचे एमओयू कसे झाले आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पंधरा लाख चौऱ्याहत्तर हजार कोटीचे एमओयू कसे झाले हे देखील पुराव्यानिशी आज मी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये सांगितलं. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेची तीन वर्षातली परिस्थिती काय आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना कशा पद्धतीनं आम्ही प्रभावीपणे राबवतो हे देखील आज सभागृहामध्ये मला सांगता आलं. विश्वकर्मा कशा पद्धतीनं आम्ही योजना राबवतोय हे देखील आज महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला सांगता आलं. आणि खादी ग्रामोद्योग मार्फत मधाचं गाव हा जो काही कन्सेप्ट घेऊन आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय ते महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला दहा गावांमध्ये जो आम्ही करण्याचा निर्णय घेतला आहे त्याला देखील पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत ते देखील सांगता आलं. आणि आजच्या चर्चेतला सगळ्यात महत्त्वाचा भाग असा होता की परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये एक नंबरला आहे, परंतु परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी परदेशामध्ये एम I D सीचे चार डेस्क सुरू करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये यू ए ई असेल, त्याच्यामध्ये जर्मनी असेल, त्याच्यामध्ये लंडन असेल किंवा अमेरिका असेल, अशा मोठ्या देशांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आणण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी हे डेस्क आम्ही त्या त्या एम्बेसीना सोबत घेऊन तिथं निर्माण करण्याचा निर्णय जो घेतला आहे त्याच्यामुळं अजूनही परकीय गुंतवणूक आपल्याकडे येऊ शकते अशा पद्धतीची भूमिका असल्यामुळं हे परदेशामध्ये आम्ही डेस्क सुरू करणार आहोत.
तो एज एन इंडस्ट्री आपने क्या क्या प्रोजेक्ट्स लाए हैं और उसकी वजह से एफ डी आई आपको लगता है फॉरेन?
पिछले तीन सालों में देश का सबसे बड़ा एफ डी आई महाराष्ट्र में आया है और स्टार्टअप में भी महाराष्ट्र नंबर वन पे है. विश्वकर्मा योजना जो सेंट्रल गवर्नमेंट की है उसमें भी पहले तीन क्रमांकों में महाराष्ट्र है. और फार्मर के लिए जो खादी ग्रामोद्योग द्वारा एक स्कीम चलाई जाती है हनी विलेज, उसमें भी महाराष्ट्र एक नंबर पे है.
जे मारामारीचे प्रकरण घडलं त्याचा निषेध सोबत पक्षात.
केला जातो आहे, परंतु अशा घटना पुन्हा होऊ नये यासाठी सरकार आणि प्रशासनाकडनं काय उपाययोजना?
काल जी विधानसभेच्या पवित्र सभागृहामध्ये मारामारी झाली, मला जर माझं वैयक्तिक मत विचाराल तर मी देखील त्या गोष्टीचा निषेध करतो, त्या गोष्टीचा धिक्कार करतो. कोण कुठच्या पक्षाचा आहे, कोण कुठच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत याच्यापेक्षा विधानसभेचं सभागृह, विधानसभेचा कॅम्पस हा अतिशय पवित्र आहे. आता ज्या गार्डनं ही मारामारी थांबवली त्या मार्शलला ज्यावेळी आम्ही भेटलो त्यावेळी त्यानं सभागृहाचा उल्लेख मंदिर असा केला. त्याच्यामुळे या मंदिरामध्ये येऊन दादागिरी करणं, गुंडशाही करणं हे लोकशाहीला शोभणारं नाही आणि म्हणून जाहीरपणानं कालच्या प्रसंगाचा मी निषेध करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज ज्यावेळी मला विधानसभेमध्ये बोलण्याची परवानगी मिळाली, विधान परिषदेमध्ये बोलण्याची परवानगी मिळाली, त्यावेळी देखील मी स्पष्ट भूमिका मांडली की अशा पद्धतीची प्रवृत्ती ही भविष्यामध्ये जर वाढीस लागली तर देशामध्ये सगळ्यात पवित्र महाराष्ट्र विधानसभेचं मंदिर जे मानलं जातं याची विधानसभेची प्रतिमा डागाळू शकेल अशा पद्धतीचं फ्लोअरवर देखील मी मत मांडलेलं आहे. त्याच्यामुळे कालच्या प्रसंगाचं कोणीही समर्थन करू शकत नाही.
सभागृहात देखील विरोधक जे आक्रमक होत आहेत, मंत्र्यांना असेल की आमदारांना बोलू दिलं जात नाही, त्यांची उत्तरं जी आहेत ती पूर्णपणे त्यांना सविस्तर मांडता येत नाही.
सर, आज जे चित्र दिसतंय
नाही, ही भूमिका मीच मांडली, कारण लक्षवेधी जी येते किंवा जो काय अभ्यास मंत्री करतात, ब्रीफिंग घेतात, ते आमच्यावर जे आरोप प्रत्यारोप झालेले असतात त्याचं क्लेरिफिकेशन महाराष्ट्राच्या जनतेला कळावं, महाराष्ट्रातल्या युवा पिढीला कळावं आणि जो काही संभ्रम विरोधकांनी तयार केलेला आहे तो दूर व्हावा यासाठी आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न असतो. पण ते उत्तर जर दोन मिनिटात द्या, एक मिनिटात द्या म्हणून मी सांगितलं, ते मग उत्तर देण्यापेक्षा लेखी आम्ही पटलावर ठेवतो. त्याच्यामुळं उत्तरं देताना देखील मंत्र्यांना सफिशियंट वेळ दिला गेला पाहिजे, ही मागणी आज मी सभागृहामध्ये केलेली आहे.
सर आज जे चित्र दिसतंय विधान भवनात तेच चित्र येणाऱ्या नागपूर अधिवेशनात दिसेल का? कारण आज बऱ्यापैकी गर्दी कमी आहे. कालच्या घटनेनंतर जी सुरक्षा आहे ती चोख वाढवलेली आहे. आमदारांच्या इतर सेवकांना देखील आज सोडलं जात नाहीये. आपण जर का पाहिलं तर इतर दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि अशा घटना या आधी देखील घडलेल्या आहेत.
नाही, यामध्ये मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी पूर्वी देखील लक्ष घातलेला होता. विधान भवनाचं कामकाज हे महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या उद्धारासाठी होत असतं. त्याच्यामुळं सभागृहामध्ये आलेल्या आमदारांना, विधान परिषदेच्या सदस्यांना, मंत्र्यांना फ्री हँड काम करायला मिळालं पाहिजे, यासाठी गर्दी जी आहे ती कमी असणं आवश्यक आहे, हे आमचं देखील मत आहे. आणि नागपूरच्या अधिवेशनात नाही तर प्रत्येक अधिवेशनामध्ये ही गर्दी कमी असली पाहिजे, यासाठी विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्देश देणं आवश्यक आहे.
सर, आज शेवटचा दिवस आहे.
अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. अशामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर काही बोलले गेले नाही, महागाईवर काही बोललं गेलं नाही. तर आजच्या म्हणजे शेवटच्या दिवशी काय तोडगे निघाले जनतेसाठी?
महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकासाठी हे अधिवेशन असतं आणि योग्य वेळी प्रत्येक घटकासाठी घेणारं हे महायुतीचं सरकार आहे. त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेतले जातात.
या अधिवेशनामध्ये, संपूर्ण अधिवेशनात महाराष्ट्राला नक्की काय?
मिळाला, काय घोषणा नक्की झाली काय?
तर मी सांगितलं ना, तर उद्योग विभागामार्फत परकीय गुंतवणूक आणण्यासाठी जर आम्ही परदेशामध्ये जाऊन चार डेस्क निर्माण करण्याचा निर्णय घेतोय, स्टार्टअपमध्ये आम्ही एक नंबरला आहोत ते पुढे जाण्याचा निर्णय घेतोय, तसेच निर्णय अन्य विभागांनी घेतलेले आहेत. मराठी भाषेचं भांडवल करणाऱ्यांना देखील मराठी भाषेसाठी आम्ही काय केलंय, तो मराठी माणसाचा गैरसमज होऊ नये म्हणून आम्ही सांगण्याचा प्रयत्न देखील केलाय.
कल कल जो कार्यकर्ताओं के बीच में मारी मारा हुई, वो भविष्य में ना हो, उसके लिए क्या होगा? और बाहर घर
नहीं, कल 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 का जो प्रसंग था वो शोभादायी नहीं था, इसलिए मैंने खुद दोनों सभागृह में मांग की है कि अगले अधिवेशन से भीड़ न हो, इसके लिए विधानसभा के जो अध्यक्ष है और विधान परिषद के जो अध्यक्ष है उन्होंने निर्देश देना चाहिए और ये भीड़ कम करना चाहिए.
मिटकरी जी बाहर धरने पे बैठे हुए हैं और उनका म्हणना है कि पी ए को अंदर नहीं आने देंगे, जब तक नहीं आने आपको अंदर नहीं आएंगे।
नहीं, अभी ये तो आ, अधिकार विधानसभा के अध्यक्ष और विधान परिषद के सभापति को रहता है, तो उन्होंने भी आ, समझ लेना चाहिए कि कल जो इंसिडेंट यहाँ घटा था उसके बाद ये सब रूल्स एंड रेगुलेशंस मेरे ख्याल से बनाए गए हैं, तो हमने भी लोक प्रतिनिधि करके उसका समर्थन करना चाहिए.
या उनको बना के फिर अंदर लाएंगे, फिर बार बाहर रहेंगे बोले, जब तक उनको बुलाने
नहीं, उनको मनाएंगे ना, मिटकरी साहब को पक्का मनाएंगे और उनको ताम झाम के साथ अंदर लेके आएंगे.
साहेब, आपण मधाचं गाव ही संकल्पना मांडली, परंतु कालच कृत्रिम फुले बंदी करण्याबाबत आंदोलन झालं असंच मैदानामध्ये, त्याबाबत का?
नाही, कृत्रिम फुले बनवण्याची संकल्पना ही वेगळी आहे आणि मधाचं गाव ही संकल्पना शेतकऱ्यांसाठी वेगळी आहे. मधाच्या गावामध्ये एक पेटी जर मधाची आपण तयार केली त्याच्यातनं पाच ते सहा हजार रुपये मिळू शकतात. अशा एका शेतकऱ्याला आम्ही जर दहा ते पंधरा पेट्या तयार करून दिल्या तर तो महिन्याला पंच्याहत्तर हजार रुपये मिळू शकतो. अशा पद्धतीची योजना आहे. आणि सगळ्यात प्युअर मध, शुद्ध मध जर आता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठचं मिळत असेल अतिशय चांगल्या प्रेझेंटेशन सकट, तर ते खादी ग्रामोद्योगनं सरकारनं केलेलं मध आहे.